मराठा समाज प्रतिष्ठान, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र प्रस्तुत दीपस्तंभ पुरस्कार वितरण आणि दिवाळी स्नेहमिलन सोहळा 2025 हा साजरा होत आहे. आपण बघतोय, दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी MIT महाविद्यालयाच्या विस्तीर्ण प्रांगणावर दुपारी 3:30 वाजता हा सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्याला कोण कोण उपस्थित राहणार आहे? सतीश मगर, व्यवस्थापकीय संचालक, Magarpatta Township Development and Construction Company Limited, Pune, माजी राष्ट्रीय अध्यक्ष क्रेडाई आणि श्री संजय सावंत, व्यवस्थापकीय संचालक, ओरियंट टेक्नॉलॉजी, मुंबई, तसेच इंद्रजित देशमुख, संस्थापक मार्गदर्शक, शिवम प्रतिष्ठान, घारेवाडी, तालुका कराड, सातारा यासह जे काही उपस्थित राहणार आहे, हा कार्यक्रम कसा होणार आहे, कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे, हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत मान्यवर आहेत, त्यांच्याकडनं.
जय जिजाऊ. मी प्रदीप सोळंके. 15 नोव्हेंबर 2025 रोजी मराठा समाज प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं दीपस्तंभ पुरस्कार एवं दिवाळी स्नेहमिलन 2025 या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हा कार्यक्रम MIT महाविद्यालयाच्या प्रचंड मोठ्या ग्राउंडवर, बायपास, छत्रपती संभाजीनगर इथं आयोजित केलेला आहे. दिवाळी स्नेहमिलन म्हणलं की सर्वांनी एकत्र येणं, परिचय होणं, नाश्ता, चहा, पाणी हे तर आलंच, पण याच्याबरोबरच आपल्या समाजात जी माणसं मोठी झालेली आहेत, ज्यांच्यापासून समाजाला प्रेरणा मिळेल आणि त्यांना शाबासकी मिळेल, असे सहा पुरस्कार इथं दिले जाणार आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रातले टॉपची माणसं ते पुरस्कार त्यांना दिले जाणार आहेत. पुरस्कार देणारी त्याच क्षमतेची माणसं पाहिजे म्हणून तीन टॉपचे वक्ते महाराष्ट्रातून यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातले बोलवलेले आहेत. आणि अशा प्रकारे या कार्यक्रमाचं 3 ते 6, 3:30 ते 6 असं या वेळेमध्ये कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हा कार्यक्रम सहकुटुंब असणार आहे. कुठेही महिलांची, आत्ताच मानसिंग पवार साहेबांनी सांगितलं, महिलांची कुठे वेगळी सोय नसणार, मुलं वेगवेगळं असं राहणार नाही. सहकुटुंब या कार्यक्रमाला राहायचं आहे. अत्यंत शिस्तीनं हा कार्यक्रमाचं आयोजन झालं आहे. आत्ताच इथं जे स्वयंसेवक आहेत त्याची मिटिंग इथं झालेली आहे आणि या स्वयंसेवकांना हा कार्यक्रम यशस्वी करण्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे. भव्य दिव्य होणाऱ्या या कार्यक्रमाला छत्रपती संभाजीनगर आणि ज्यांच्यापर्यंत आवाज पोहोचते या सर्वांनी 15 नोव्हेंबर 2025 ही तारीख राखीव ठेवावी, अशा प्रकारची विनंती मराठा समाज प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगरच्या वतीने मी करीत आहे. धन्यवाद.
या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे सतीश मगर, जे मगरपट्ट्याचे संस्थापक आणि चेअरमन मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. अजय सावंत हे chairman managing director Orient technology मुंबईचे आहेत आणि इंद्रजित देशमुख हे कराड साताराचे आहेत. असे हे तीन महत्त्वाचे पाहुणे बोलवण्यात आलेले आहेत आणि सहा प्रतिष्ठित व्यक्तींना, मराठा समाजातील प्रतिष्ठित व्यक्तींना दीपस्तंभ पुरस्कार देण्यात येणार आहे. पद्मकररावजी मुळे, श्री अशोक पाटील CA, doctor Praveen Suryavanshi, Nakul Bhosale, Baiju Patil आणि तेजराव बारगळ. तरी आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहावे अशी मी मराठा समाज प्रतिष्ठानतर्फे विनंती करतो.
ह्या दीपस्तंभ पुरस्कार सोहळा आणि दिवाळीनिमित्त जी स्नेहसंमेलन आहे ह्याच्यामधला एक महत्त्वाचा जो घटक आहे आपल्या समारंभाचा ते म्हणजे आरती स्किल सेंटर आपण उभा करतो आहे, स्किल डेव्हलपमेंट सेंटर. आणि आजकालचं जे जग आहे ते कृत्रिम बुद्धिमत्तेचं जग आहे. जसं 20 वर्षापूर्वी कॉम्प्युटरचं युग सुरू झालं, ह्या कृत्रिम बुद्धिमत्तेमध्ये जे आहे ते आपले पारंपरिक जे कौशल्य असतं त्याच्यामध्ये नवीन प्रकारचं कौशल्यामध्ये भर घालावा लागणार आहे. फक्त ITI होऊन चालणार नाही, फक्त ग्रॅज्युएट होऊन चालणार नाही, फक्त इंजिनियर होऊनसुद्धा चालणार नाही. तुम्हाला सध्या जी उद्योगधंद्यामध्ये ज्या प्रकारच्या टेक्नॉलॉजी आहे त्यासाठी तुम्हाला स्किल येणं गरजेचं आहे. त्यामुळं तो स्किल कौशल्य येण्यासाठी म्हणून 2 महिन्याचे, 6 आठवड्याचे, 4 आठवड्याचे असे आपण कोर्सेस करून जे आहेत ते लोकांना रोजगार क्षमता जी आहे आपल्या लोकांची मी तो निर्माण करायची आहे. आणि ह्याच्याबरोबरच जे आहे नोकरी मिळेपर्यंत शिक्षणच स्किलच नाही तर रोजगार देणारे आपल्यापासून निर्माण व्हावे, नोकरी देणारे उद्योजक निर्माण व्हावे, ह्यासाठी सुद्धा जो आहे आपण तो तिथं उद्योजक आपण तयार करणार आहेत. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा जो वापर जगामध्ये चौकडे होतो आहे हा आपल्या समाजाला आपण त्याच्या बाबतीमध्ये स्किलमध्ये परफेक्ट करणं ही आपल्या स्किल डेव्हलपमेंट सेंटरचा उद्देश आहे.
शेतकऱ्यांच्या मुलांसाठी किंवा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी काही अशा सुविधा किंवा काही कोर्स असे का? म्हणजे
आपले ही जी कृत्रिम बुद्धिमत्तेचे जे कोर्सेस आहेत स्किल डेव्हलपमेंटचे ते शेतकरी, दुकानदारपासून तर ते वकील, डॉक्टरपासून ते इंजिनियर, ITI प्रत्येकासाठी आहे. शेतकऱ्यासाठी ड्रोनची व्यवस्था, कसे ड्रोन वापरायचे, कसे ड्रोन येऊन बनवायचे तीसुद्धा करू शकतो. आज तुमच्या कृत्रिम बुद्धिमत्तेमुळं जर वापर जर आपण शेतकऱ्यांनी केला तर फक्त जे आपल्या झाडावर जी आळी असते तिचा जर फोटो फक्त काढला तर ह्याच्यावर कुठलं औषध मारावं हे सुद्धा ते कृत्रिम बुद्धिमत्ता तुम्हाला सांगू शकते. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या मुलासाठी जे आहे ते आपण त्यांना धंद्यापाणी काय करण्यासाठी मदत असो किंवा त्यांना ह्या कौशल्य त्यांचं काही करायचं त्यासाठी आपण नक्कीच करणार. आपण सर्वच जयंती आहे ते शेतकऱ्याची मुलं असल्यामुळं शेती हा एक नक्कीच भाग राहणार आहे त्याच्यामध्ये कौशल्य विकास करण्यासाठी. पण सर्वात जास्त जे चॅलेंजेस किंवा अपॉर्च्युनिटीज जे अवेलेबल आहेत ते सध्या उद्योगधंद्यामध्ये आहेत. त्यामुळं तिथंच आपलं कौशल्य सक्षम करून लोकाला आपल्या रोजगार मिळावा आणि आपल्या समाजाचे जे आहेत ते उद्योजक पुढे घडवून त्यांनी लोकांना नोकऱ्या द्याव्या, हा उद्देश आपला आरतीचा राहणार आहे. हा जो कार्यक्रम आहे तो आत्ताच मानसिंग बापू पवारनी सांगितल्याप्रमाणे हा एक सेमिनार आहे आणि ही सर्व ह्या कौशल्य विकास ही शेतकरी, नोकरदार, इवन महिलांना सक्षम करणं ह्याच्यासाठी सुद्धा आहे. त्याच्यामुळं सर्वांनी सहकुटुंब आल्यानंतर ही कृत्रिम बुद्धिमत्तेचा दैनंदिन वापर करून आपण कशी प्रगती करून ह्या स्पर्धेच्या युगामध्ये टिकू शकतो ह्याचं ज्ञान सर्वाला मिळणार आहे. त्याच्यामुळे इथं फक्त तरुणच नाही तर सर्व आई वडील कुटुंब सर्वांनी मिळून ह्या सेमिनारला येणं जे आहे ते गरजेचं आहे. त्यामुळे त्यांना माहिती मिळेल. MITच्या ग्राउंडवर 15 नोव्हेंबरला दुपारी 3:30 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. बीड बायपास रोडवर जे MIT college आहे तिथं आपल्याला सर्वांनी यायचं आहे. परिचय करून देतो. मी 1975ला BE mechanical इथून गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजमधून झालो. नंतर बिर्लामध्ये ट्रेनिंग इंजिनियर म्हणून लागलो होतो आणि 1986ला बिर्ला कंपनीचा प्रेसिडेंट झालो. त्याच्यानंतर माझी नेमणूक एका अमेरिकन कंपनीचा मॅनेजिंग डायरेक्टर म्हणून सिंगापूरला एशिया पॅसिफिकचा MD म्हणून झाली. 2008ला भारतामध्ये परत आलो आणि पुण्याला एक सँडविक नावाची स्वीडिश कंपनी आहे, त्या कंपनीचा मॅनेजिंग डायरेक्टर होतो. 2015ला रिटायर झाल्यानंतर 2 वर्ष बिर्लाला ॲडवायझर म्हणून काम केलं. 2017 ते मला 3-4 वर्ष मी गव्हर्नमेंट आपले इंजिनिअरिंग कॉलेज जे औरंगाबादचं आहे त्याच्या बोर्डचा चेअरमन होतो. मराठा शिक्षण प्रसारक मंडळ ही आमचंच आहे, त्याचा कार्यकारिणी सदस्य आहे. ओके. बापूंनी आग्रह केला की या स्किल डेव्हलपमेंट सेंटरची जबाबदारी तुम्ही घ्या. आणि मला प्रचंड आनंद झाला, कारण की <clears throat> ज्या समाजानं मला मोठं केलं आहे आणि मी शेतकऱ्याचाच मुलगा आहे, गावाखेड्यात राहिलेला, मराठी मीडियममध्ये शिकलेला, गुरंढोरं शेती करूनच वर आलेला आहे. त्यामुळे जे आहे ते आपल्या समाजाला काहीतरी परतफेड व्हावी <clears throat> ही एक मोठी संधी मला मिळते. त्यामुळे मी एका सेकंदामध्ये यासाठी तयार झालो. तर या स्किल डेव्हलपमेंट सेंटर म्हणजे काय आहे ह्याच्याबद्दलची एक मी तुम्हाला कल्पना सांगतो. हा कौशल्य विकास केंद्र, स्किल डेव्हलपमेंट सेंटर ही शब्द पाठीमागच्या 4-5 वर्षामध्ये बऱ्यापैकी प्रचलित झालेले आहे. पण ते स्किल डेव्हलपमेंट सेंटर म्हणजे आपण कुठले समजतो की हाऊसकीपिंगचे, इलेक्ट्रिशियन, प्लंबर तयार करणं, फॅब्रिकेटर तयार करणं वगैरे वगैरे, ते सुद्धा आहेत, प्रश्नच नाही. पण आपलं जे स्किल डेव्हलपमेंट सेंटर आहे त्याचा जो उद्देश बापूंनी जो मांडला आणि आम्ही चर्चेअंती ठरवलं की जरांगे पाटलांनी जी प्रचंड चळवळ उभी केली त्याच्यामुळं मराठा समाज जो आहे तो खूप जागृत झाला. आतापर्यंत जो आहे तो आपला समाज खरंच एकी नव्हती किंवा जागृत नव्हतो, एकी तर सोडून द्या, पण जागृत आपल्याकडे बिलकुल नव्हतं. आणि जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळं शासकीय क्षेत्रामध्ये जे आहे ते आपल्याला नोकऱ्या मिळतील, प्रश्नच नाही, आणि एज्युकेशनमध्ये आपल्याला जो आहे त्याचा चांगला फायदा होणार आहे. पण आपण जर बघितलं तर जो आपला 35% मराठा समाज आहे, 5-6 कोटीचा मराठा समाज आहे आणि आपलं प्रमाणही जे आहे ते अनएम्प्लॉयमेंटमध्ये बाकीच्या लोकांपेक्षा जास्त आहे. त्याचं कारण आहे की दुसरा समाज जो आहे तो पारंपरिक म्हणजे पहिल्यापासून जे आहे ते नोकरीच्या क्षेत्रात असल्यामुळं ते 100% एम्प्लॉईड आहेत. पण ते जी लोकांनी सुद्धा ओळखलं की शासनामध्ये नोकऱ्याची कमी असल्यामुळं तुम्ही बघितलं असेल की जो समाज नोकर वर्गामध्ये उच्च पदावर नेहमी असायचा त्यांनी आजकाल जे आहे ते मोठे मोठे उद्योजक झालेले आहेत. आपलं तुम्ही वाळूज भागामध्ये गेलं तुम्ही पाहताल की कितीतरी ह्या समाजाचे लोक जे आहेत ते आता मोठे मोठे उद्योगपती झालेले आहेत. ओके, एक जमाना असा होता की ज्यावेळेस मी <clears throat> 1986ला प्रेसिडेंट झालो किंवा 1975ला मी पहिला माझा जॉब सुरू केला, त्यावेळेस मराठा समाज म्हणजे कुठं वर्कर, पण अनस्किल्ड वर्करमध्ये मी ज्या कंपनीत होतो त्या कंपनीमध्ये जवळपास 70% जे आहेत ते जळगावकडले लेवा पाटील नोकरीला असायचे आणि आपली जी आहे ते अनस्किल्ड कॅटेगरीमध्ये आणि वॉचमन. थोडं चित्र बदलत गेलं पुढे क्लर्क लेवलपर्यंत, सुपरवायझर लेवलपर्यंत आपले लोक गेले. उद्योगधंद्यामध्ये खूप कमी आणि अजूनही खूप कमी जे आहे ते बोटावर मोजण्या इतकंच आहे. तर शासनामध्ये जर नोकऱ्या कमी झाल्या होत असतील तर मग आपल्या समाजाला जे आहे ते खाजगी क्षेत्रामध्ये प्रचंड नोकऱ्या आहेत. औरंगाबादला 3 इलेक्ट्रिकल व्हेकल मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या येत आहेत. डायरेक्ट इनडायरेक्ट 1 लाख लोकांना नोकऱ्या मिळतील तिथं. पण आपण तिथं त्या नोकरीसाठी तयार आहोत का? ओके. पहिल्या जमान्यामध्ये कसं होतं, आता मला मी 42 वर्ष इंडस्ट्रीमध्ये काम केलं. तुम्हाला सांगतो की ज्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये <clears throat> मी काम करत होतो ना, तिथं आम्ही मार्क किंवा डोमेन म्हणजे त्या सब्जेक्टचं नॉलेज, फिटर आहे, फिटरचं नॉलेज, मेकॅनिकल इंजिनियर आहे ते मेकॅनिकल इंजिनियर नॉलेज, ह्याला फक्त आम्ही 10% मार्क देतो. कारण की एखाद्याला जर प्रश्न विचारला आणि त्याला जर सांगता आला नाही तर मग आम्हाला माहिती आहे की उद्या तो जो आहे तो पुस्तकं चाळून, कॅटलॉग चाळून शिकू शकतो. पण त्याच्याकडे जर सॉफ्ट स्किल नसले, लिडरशिप क्वालिटी नसली, कम्युनिकेशन स्किल नसलं, एटिकेट्स एलोकन्स नाही नसलं, तर ही कामाचे आहे. म्हणजे 90% त्याला आम्ही भर देतो. आता नंतर तुम्ही बघितलं असेल की पहिलं आपल्याकडे आपण हाताने लिहायचं आणि टायपिस्टला द्यायचं आणि टायपिस्ट टाईप करायचं, आपण चेक करायचं. नंतर पुन्हा स्टेनोग्राफर आले, डिक्टेट करायला सुरुवात केलं, त्यांनी टायपिंग करून आपल्याकडे द्यायला सुरुवात केली. नंतर पुन्हा डिजिटल रिव्होल्युशन आलं. डिजिटल रिव्होल्युशनमध्ये काय झालं की आपण कॉम्प्युटर आले, कॉम्प्युटरवर सर्व टाईप करायला लागलो. कॉम्प्युटरवरचे काही गोष्टीचे खूप क्रांती झाली जे आहे ते. तर ह्या ज्यावेळेस कॉम्प्युटर आले ना, त्याला इंडस्ट्रीमध्ये ज्या ज्या क्रांती झाल्या, रिव्हॉल्युशन झालं, त्याला कॉम्प्युटरला रिव्हॉल्युशन नंबर 3 म्हणतात. पहिले रिव्हॉल्युशन खऱ्या अर्थाने त्याला रिव्हॉल्युशन 1 म्हणत नाही, पण अगोदरचं रिव्हॉल्युशन कुठं सुरू झालं माहित आहे की ज्यावेळेस व्हील चाकाचा शोध लागला ते पहिलं सुरू झालं. पण त्याला पहिलं मानत नाही. पहिलं मात्र रिव्हॉल्युशन जे आहे ते स्टीम इंजिन ज्यावेळेस बनली त्यावेळेस पहिलं रिव्हॉल्युशन झालं. दुसरं झालं इलेक्ट्रिसिटी ज्यावेळेस चा शोध लागला, ह्याला दुसरं रिव्होल्युशन म्हणतात. आणि तिसरं रिव्होल्युशन म्हणजे कॉम्प्युटरचा शोध लागलेला. आणि चौथं रिव्होल्युशन आहे ती म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता, त्याला इंडस्ट्री 4.0 म्हणतात. त्यामुळे जे पहिल्या जे इंडस्ट्री आणि आत्ताच्या इंडस्ट्रीमध्ये फरक भयंकर आहे. उदाहरण घ्यायचं झालं तुम्हाला, आपल्या बजाज ऑटोची जी कंपनी आहे, बजाज ऑटोने ती कंपनी काढताना जी काहीतरी 400-500 एकर जमीन घेतली, त्यावेळेस जी ती मशिनरी होती त्याच्यापेक्षा दुप्पट प्रोडक्शन 10% जागेमध्ये आता सध्या होऊ शकतं. कारण की आत्ताच्या फॅक्टरी स्मार्ट फॅक्टरी झाल्यात. आपण वापरतो तो स्मार्टफोन म्हणतो ना, तसं ते याच्या स्मार्ट फॅक्टरी झाल्यात. मशीन एकूण एकाबरोबर बोलती, त्याला मशीन लर्निंग म्हणतात. आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळं इतकं प्रचंड रिव्हॉल्युशन आलंय की आता जर ज्याला कोणाला कॉम्प्युटर चालवता येत नाही तो अडाणी समजतो आपण, लॅपटॉपवर करता येत नाही तो अडाणी समजतो. तसं इथून पुढे जे आहे तर तुम्ही AIची म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सची जर लिटरसी नसल तर तो माणूस अडाणी आहे. तर हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे ते आता म्हणल्याप्रमाणे त्यामध्ये खूप प्रकार आहेत. रोबोटिक्स आहेत, तुमचे क्लाउड कम्प्युटिंग आहे वगैरे वगैरे खूप आहेत. इंटरनेट ऑफ थिंग्स आहे. बसल्या बसल्या आपण किंवा साधं उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या मोबाईलमध्ये आपला चेहरा बघून मोबाईल उघडतो आहे ना, तरी चेहरा बघून मोबाईल ओळखणं हे आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे होतं. किंवा आपण GPS लावतो कोण्या ठिकाणी जाण्यासाठी आणि रस्ता चुकला तर ते तुम्हाला यू टर्न घ्या, डावीकडे जावा सांगता, हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, छोट्या प्रकाराचे आहे ते. तर इथून पुढे हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स भयंकर गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे कसं की आपण जर ग्रॅज्युएशनमध्ये आर्ट, सायन्स, कुठलं काय इंजिनिअरिंग, डिप्लोमा, ITI वगैरे चांगल्यातल्या चांगला, ज्या गव्हर्नमेंट कॉलेजचं मी 4 वर्ष चेअरमन होतो त्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये सरकारी असून सुद्धा ज्या आमच्याकडे इक्विपमेंट, वर्कशॉप, लॅबोरेटरी आहेत प्रॅक्टिकल करण्यासारखे, ती आणि इंडस्ट्रीमध्ये बघितलं तर तुम्हाला वाटलं हे भंगार आहे. मग जर गव्हर्नमेंट कॉलेज अशा अवस्था आहे तर बाकीच्या इंजिनिअरिंग कॉलेजची कशी असेल अवस्था? खेड्यापाड्यामध्ये आजकाल, खेड्यापाड्यात नाही, तालुक्याच्या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज निघाले, तुम्हाला माहित आहे. पॉलिटेक्निक कितीतरी कितीतरी आहे. माझ्या वेळेस फक्त एकच इंजिनिअरिंग कॉलेज आणि फक्त 180 विद्यार्थी, 60 मेकॅनिकल, 60 इलेक्ट्रिकल, 60 सिव्हिलचे असायचे. आज महाराष्ट्रातच 100वर इंजिनिअरिंग कॉलेजेस आलेले आहेत. मग हे सर्व जनरल शिक्षण घेतलेले आणि त्यांना प्रॅक्टिकल काही नॉलेज माहिती नाही आणि ते इंडस्ट्रीमध्ये रोबोट वापरू लागलेत, ऑटोमेशन कम्प्लीट झाले, तर मग हे कसं काय होणार ते?